ठाणेकरांनो, दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीत तुम्ही त्रस्त असताना ठाणे काँग्रेसने फडणवीस सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांचा आरोप आहे की मेट्रो प्रकल्पाचा गाजावाजा फक्त निवडणुकीसाठी केला जात आहे. प्रत्यक्षात अजूनही मेट्रो मार्गिका अपूर्ण आहेत, पिलर्स उभे नाहीत, कारशेड अर्धवट आहे आणि स्टेशनसह अनेक सुविधा अजूनही सुरू झालेल्या नाहीत. घोडबंदर रोडवरील सेवा रस्त्याच्या एकत्रीकरणामुळे वाहतूक कोंडी वाढेल, तसेच ॲम्ब्युलन्स व फायर ब्रिगेडसारख्या आपत्कालीन सेवांना मोठा अडथळा निर्माण होईल, असा काँग्रेसचा दावा आहे. काँग्रेसने सरकारला इशारा दिला आहे की जर तातडीने सेवा रस्त्याचे काम थांबवून मेट्रोबाबत स्पष्ट श्वेतपत्रिका जाहीर केली नाही, तर जनहित याचिका दाखल केली जाईल आणि मोठं जनआंदोलन उभारलं जाईल. काँग्रेसचं ठाम म्हणणं आहे, मेट्रो प्रकल्पाच्या नावाखाली ठाणेकरांची फसवणूक केली जात आहे. काम रखडले आहे, खर्च वाढला आहे आणि नागरिकांचा त्रास कायम आहे.